भीम, नमो बुद्धाय. भावानो बहिणो, कसे आहेत तुम्ही? आशा करते की सगळेजण चांगलेच असतील. मी नाही का आज वावरामध्ये आले बघा, हे आमच्या सासूबाईच्या इथं. त्याने का नाही महिला मंडळाला, बचत गटाच्या महिला मंडळाला गोड जेवाय केले बघा. त्याच्या हिरीला खूप पाणी लागलंय. तर सगळ्या म्हणले महिला मंडळ त्याच्या बचत गटातले आहेत हा. तर चला म्हणले जेवण, गोड जेवण दिले त्याने पोळ्याचं. हे बघा महिला मंडळ आले आणि इकडं पण आहेत हा. हे बघा महिला मंडळ, सगळ्यांनी जय भीम करा.
जय भीम, जय भीम.
हां, तुम्ही पण करा जय भीम. मंदा, वर बघ. ते बघा.
खाली टाकन जय भीम म्हणना.
ती मंदा अध्यक्ष बाई आहे आमची, तिला लई भूक लागली बघा. ती चलून चलून आली, तिला भूक लागली. ती वरी पाहिना तरी ती जरा लाजती बघा. ते बघा तिकडे पण आहे इथं. तर वावरातलं जेवण कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण या जेवायला.